नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्याय, अठराव्या अध्यायाचा मराठीमध्ये अर्थ आणि हा अध्याय पठण केल्याने होणारी फलश्रुती, फलप्राप्ती पाहणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी आपण गुरुचरित्र ग्रंथातील अठराव्या अध्यायाच्या पठणाने काय लाभ होतात ते पाहूयात. श्री गुरूंच्या चरणी दृढतर विश्वास व अतूट श्रद्धा ठेवून गुरुचरित्र ग्रंथातील अठराव्या अध्यायाचे नियमपूर्वक नित्य पठण केल्यास दारिद्र्याचे निरसन होऊन आर्थिक अडचणी दूर होतात. श्री गुरूंच्या कृपाप्रसादाने नोकरी आणि व्यवसायामध्ये यश मिळते. अर्थप्राप्तीचा सुयोग्य मार्ग मिळेल. लक्ष्मी स्थिर राहील. घरात सुख, शांती, समाधान व समृद्धी नांदेल. कल्याण होईल, कर्जमुक्ती होईल. घरात कधीही चोरी होणार नाही. तर अशा प्रकारे या अठराव्या अध्यायाच्या पठणाने या सर्व गोष्टींचा लाभ होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता राहणार नाही. तर आता आपण अठराव्या अध्यायाचे वाचन करूयात. तुम्हाला गुरुचरित्रातील हा अठरावा अध्याय गुरुचरित्राच्या मोठ्या ग्रंथातून पठण करायचा नाही, तर त्यासाठी फक्त अठराव्या अध्यायाचा छोटा ग्रंथ आहे तो आणायचा आहे आणि त्यातून रोज वाचायचा आहे. रोज म्हणजे जोवर तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोवर किंवा त्याहून पुढे. तर आता लगेचच अध्याय वाचनाला सुरुवात करूयात. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस अमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न धाय माझे मनु, कांक्षा होतसे अंतःकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्त नोहे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपी दातारा. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्त नोहे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपी दातारा. येणे परी सिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणासी, कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी ऐका श्रोते एक चित्ते. ऐक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चय. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण झाले अवधारा. भिलवडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एक चित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्य होऊनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्ण संगम अति उत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक जाण तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतरी पाच नामे आहेत थोरी सांगेन ऐक एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेचिया संगा प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रख्यात जाणा कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात अमरेश्वर परब्रह्मा सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी या कारणे श्री गुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुणी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळोनी जाती स्नाने ऐके ऐसे सिद्ध स्नाननिके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाणा कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तयस्थानी भक्तजन तारणार्थ.
होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले असता पुढे वर्तमानी. भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक भार्या त्याची पती सेवक पतिव्रता शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी तया शेंगा रांधुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदर भरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी घेवड्याचे शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती अति संतोषी. गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निगती तये वेळी. तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व विष्ठिले. तया वेलाचे बूड मूळ छेदिती श्री गुरु तत्काळ टाकुनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्र वनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी छेदिले अमुच्या ग्रासासी टाकुनी दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तयेवेळी जे होणार जया काळी निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिलया कारण पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्ता आहार करीतसे. आयुरन्न प्रयश्चती ऐसे बोले वेदश्रुती पंचानना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तासी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एक दृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी अमुचे प्रारब्ध असे वोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण भोगणे आपुले आपण पुढिल्यावरी काय बोल. अपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले ते भक्षणे कवण बोल सांगे मज. बोल ठेवीसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारसी ग्रास घेतला म्हणसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी नेले अमुच्या दरिद्रासी तोची तारी अंती आम्हा. येणेपरी स्त्रियेसी संबोधित परियेसी काढूनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत.
तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी, टाको म्हणून द्विजवरी खणीत झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी, आनंद झाला बहु असी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले, म्हणून वेलासी तोडिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार, आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी, वृत्तांत सांगितला तयासी तयवेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवणासी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटता जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियेसी, सुखी असावे आपुल्या गृहासी पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घरी तो ब्राह्मण, श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बापा, कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उणा असेल नरू तेणे भजावा श्री गुरु, तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्री गुरु ते इहपर साधे तया ते, अखंड लक्ष्मी सदनाते अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी, भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोन, पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्य हर येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पितमस्तु. शुभं भवतु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. तर अशा रीतीने गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाचे पठण पूर्ण झाले आहे. आता आपण या अठराव्या अध्यायाचा मराठीमध्ये अर्थ जाणून घेऊया. ब्राह्मणाचे दारिद्र्य घालविले. श्री गणेशाय नमः. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज औदुंबर क्षेत्री वास्तव्यास असताना जवळच असलेल्या अमरापूर गावात रोज भिक्षेसाठी जात असत. तेथेच एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. तो कर्ममार्गी होता. कोरडी भिक्षा मागून त्यावर स्वतःचा व कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याच्या अंगणात घेवड्याचा एक वेल होता. त्याला पुष्कळ अशा शेंगा यायच्या. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की घेवडा ही एक भाजीचाच प्रकार आहे. एखाद्या वेळी जर भिक्षा मिळाली नाही तर तो ब्राह्मण घेवड्याच्या शेंगांवरच गुजराण करायचा. अशा प्रकारे विपन्नावस्था असूनही तो घरी आलेल्या अतिथींचा नीट पाहुणचार करायचा.
एके दिवशी श्री गुरु त्याच्या घरी भिक्षेसाठी गेले असताना त्या ब्राह्मणाने त्यांचे प्रेमाने स्वागत केले, त्यांची पूजा केली, त्यांना भात व घेवड्याच्या शेंगांची भाजी खाऊ घातली. त्याच्या आदरातिथ्याने प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी त्याला तुझ्या दारिद्र्याचे निरसन होईल, तुझ्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल असा आशीर्वाद दिला. मग ते घराबाहेर आले आणि तेथे लावलेल्या घेवड्याचा वेल समूळ उपटून निघून गेले. म्हणजेच श्री गुरूंनी घेवड्याचा वेल मुळापासून उपटून टाकला. ते पाहून ब्राह्मणाच्या पत्नीला अतिशय वाईट वाटले. श्री गुरूंनी आमचे अन्न तोडले असे म्हणून ती रडू लागली. तेव्हा वेल उद्ध्वस्त करण्यात श्री गुरूंचा नक्कीच काहीतरी हेतू असला पाहिजे असे म्हणून ब्राह्मणाने पत्नीची समजूत काढली. वेल गोळा करून वाहत्या पाण्यात टाकला. त्याचे मूळ खोलवर गेले होते, तेही काढून टाकावे म्हणून तो जमीन खणू लागला. तर काय आश्चर्य, त्याला जमिनीत पुरलेला द्रव्यघट सापडला. म्हणजेच सोन्या चांदी नाण्यांनी भरलेला मोठा घट सापडला. ते पाहून ब्राह्मणाला व त्याच्या पत्नीला अपार आनंद झाला. त्या दोघांनी संगमावर जाऊन श्री गुरूंचे दर्शन घेतले व सर्व हकीकत सांगून त्यांचा जय जयकार केला. अशा प्रकारे श्री गुरूंच्या कृपेने त्या ब्राह्मणाचे दैन्य हरले. तो सुखाने कालक्रमणा करू लागला. तर अशा प्रकारे गुरुचरित्रातील या धनप्राप्ती करून देणाऱ्या अध्यायाची महती आहे. तुम्ही या अध्यायाचे वाचन संकल्प करून चाळीस दिवस, एकवीस दिवस किंवा फक्त सात दिवस रोज सकाळी वाचू शकता. बघा, तेवढ्या दिवसातच तुम्हाला अनुभव येईल आणि तुमची इच्छा पूर्ण होईल. तर अशा रीतीने माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.